हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि जर आपल्या चॅनेलवरती कोणी नवीन असेल, जर कोणी पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तरच चॅनेलला सबस्क्राईब करा. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि नेहमीप्रमाणे सकाळी सकाळी माझी क्लिनिंगची जी सुरुवात असते तर ती झालेली आहे. सगळ्यात आधी नाश्ता वगैरे आवरून घेतला, जीविका स्कूलला गेली आणि त्यानंतर मग माझं जे काही क्लिनिंगचं रुटीन असतं तर मग ते सुरू झालं. कारण की सकाळी सकाळी क्लिनिंग केली तर मला असं वाटतं की क्लिनिंग जी आहे ती लवकर होते आणि आपलीसुद्धा कामं जी आहेत तर ती जास्त वेळ जी आहे तर ती रेंगाळत नाहीत. म्हणून मग आधी हॉलमधली क्लिनिंग जी आहे ना तर ती मी पहिल्यांदा करायला घेते. कारण की कसं कोणीही आलं तरी पहिल्यांदा हॉलमध्येच एंटर होतं, त्याच्यामुळे ना पहिल्यांदा मी हॉल जो आहे तो स्वच्छ करून ठेवत असते, जेणेकरून मग जरी कोणी आलं तरीसुद्धा आपलं घर जे आहे तर ते व्यवस्थित नीटनेटकं सुंदर आणि प्रसन्न असं वाटलं पाहिजे. त्याच्यामुळे जेवढी काही हॉलमधली क्लिनिंग असते ना तर ती सगळ्यात आधी मी करायला घेत असते. तर आता इथे ना जो काही एक्स्ट्राचा पसारा होता तर तो मग आतमध्ये ड्रॉवरमध्ये ठेवून दिला. म्हणजे नेहमीप्रमाणे याच्यावरती जे काही एक्स्ट्राचं असतं तर ते मी साईडला काढून ठेवत असते. आता जीविकाची सुद्धा बरीच खेळणी असतात जे की डेलीमध्ये ती खेळायला वगैरे घेते आणि मग खेळून वगैरे झाल्यानंतर ना तिच्या काही लक्षात राहत नाही ते ठेवायचं. त्याच्यामुळे मग मीच ड्रॉवरमध्ये जे आहेत ना ते सगळं व्यवस्थित असं ठेवून देत असते. आणि जरी काही एक्स्ट्राचं सामान वगैरे असलं तर मग ते लगेचच साईडला काढून ठेवते. ज्या गोष्टी न लागणाऱ्या आहेत त्या लगेचच साईडला काढून ठेवते, जेणेकरून मग कसं घरामध्ये जास्त पसारा जो आहे तर तो होत नाही. आणि मग बाहेरची क्लिनिंग वगैरे केली, हॉल वगैरे झाडून घेतला आणि त्याच्यानंतर ना मग जीविकाचं कसं असतं, रोजची जे लेक्चर असतात तर ते वेगवेगळे असतात. त्याच्यामुळे मग बॅगमध्ये ना रोज नवीन बुक्स जे आहेत तर ते तिचे द्यावे लागतात. नवीन म्हणजे जे काही रोजचं तिचं रुटीन असेल किंवा जे काही लेक्चर असतात तर त्याचे एक टाईम टेबलच आहे. तर त्याच्यामुळे मग रोज जे आहेत ना तर ते चेक करावं लागतं आणि सगळे जे बुक्स आहेत तर मग ते वरती काढून ठेवावे लागतात आणि जसे मग लेक्चर असतील तसे तिचे बुक्स जे आहेत तर ते तिला द्यावे लागतात. तर आता मग तिचे जे काही बुक्स होते ते सगळे इथे एका कप्प्यामध्येच मी ठेवत असते, जेणेकरून मग ते मला दुसऱ्या दिवशी पटकन सापडतात. नाहीतर मग काय होतं, आपण इकडे तिकडे पुस्तकं ठेवली तर मग तर आपली स्वयंपाकाची गडबड असते, सकाळची घाई असते आणि त्याच्यामध्ये मग हे काम म्हटलं तर मग खूपच गोंधळ लागत होतं.
त्याच्यामुळे मग एका कप्प्यामध्ये ती गेली की त्यानंतर ते स्कूलच्या जे काही बुक्स वगैरे असतात तर ते मी तिथेच ठेवत असते, जेणेकरून मग दुसऱ्या दिवशी ते मला पटकन घेता येतात. तर आता इथे जी काही धुण्यासाठी कपडे वगैरे होती तर ती सगळी बाथरूममध्ये मग भिजत घालून ठेवली आणि त्यानंतर मग जी काही रात्रीची कपडे वाळत ठेवलेली होती ती सगळी आतमध्ये घड्या घालून कबर्डमध्ये व्यवस्थित ठेवली. त्याच्यानंतर मग घरं वगैरे जी आहे ती सगळी झाडून घेते एकदाच, जेणेकरून जो कचरा असेल तो सगळा एकदाच मला क्लीन करता येतो. त्याच्यानंतर इथे भाकरी जी आहे तर ती बनवायला घेत होते, तोपर्यंत पाहुणे आलेले होते. तर मग म्हटलं चला आधी त्यांच्यासाठी चहा ठेवूयात आणि त्यानंतरच मग भाकरी ज्या आहेत तर त्या करायला घेऊयात. तर काल मला एक कमेंट आलेली होती व्हिडिओ खाली की नाही का ताई तुम्ही मला भाकरी कशा बनवायच्या वगैरे, तर याच्यासाठी काही टिप्स द्या किंवा बिगनरसाठी जर ज्यांना कोणाला भाकरी वगैरे जमत नसेल तर त्यांनी कशा पद्धतीने करायची. तर मग म्हटलं चला आज जे आहे तर ते आपण शेअर करूयात. तर रोजच्या रोज भाकरी ज्या आहेत तर त्या माझ्या रुटीनमध्ये असतातच. तर म्हटलं की चला व्हिडिओ थ्रू तुमच्यासोबत जे आहे तर ते शेअर करूयात. जर कोणाला येत नसेल किंवा जमत नसेल तर त्यांच्यासोबत सुद्धा हे शेअर करावं, जेणेकरून मग त्यांनासुद्धा भाकरी ज्या आहेत तर त्या कशा पद्धतीने बनवायच्या या समजतील. म्हणून म्हटलं चला आता व्हिडिओमधूनच तुमच्यासोबत शेअर करूयात. तर आता इथेच ना आधी म्हटलं पाहुण्यांना चहा वगैरे देऊन घेऊयात, कारण की आता आमचा तर चहा सगळ्यांचा झालेलाच होता. पण मग अचानकच पाहुणे वगैरे आले की मग जो मधला जो टाईम असतो ना तर मग तो आपला असा बघा जातो. पण ठीक आहे, रोज रोज तर कोणी आपल्या घरी येत नाही, काही कामानिमित्तच माणसे आपल्याकडे येतात आणि आपुलकीने येतात, त्याच्यामुळे थोडा वेळ त्यांच्यासाठी जरी दिला तरीसुद्धा काहीच हरकत नाही. तर आता इथे बघा आधी काय केलं, परात जे आहे ना तर ते परातीखाली मी एक कापड जे असतं ना तर ते नेहमी मी ठेवत असते, जेणेकरून परात जी आहे ती भाकरी करताना हलत नाही. म्हणजे जेव्हा कधी पण तुम्ही भाकरी करायला घेता त्यावेळेस, जेव्हा कधी तुम्ही परात घेता किंवा ताट घेता त्यावेळेस काय करायचं, नेहमी परातीखाली एखादं नॅपकिनचं जे काही असेल कापड वगैरे ते टाकून ठेवायचं, जेणेकरून परात जी आहे ती बिलकुलसुद्धा हलत नाही. तर आता इथे एका भाकरीचं पीठ जे आहे तर ते आपल्याला घ्यायचं आहे मळताना. तुम्ही एक्स्ट्राचं सुद्धा घेऊ शकता, पण एका भाकरीचं पीठ जर घेतलं तर मग ते आपल्याला मळताना सोपं जातं. आणि जेव्हा तुम्ही कधी पण भाकरीचं जे पीठ आहे ते मळत असताना तर त्यावेळेस त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून ॲड करायचं, जास्त पातळसुद्धा पीठ आपलं होऊन द्यायचं नाही. आणि बराच वेळ जे आहे ना ते व्यवस्थित असं त्याला मळून घ्यायचं, जेणेकरून पीठ जे आहे ते आपलं एकदम सॉफ्ट होतं आणि भाकरसुद्धा आपली एकदम अशी मऊसूद राहते. त्याच्यामुळे होता होईल तेवढ्या वेळ ते व्यवस्थित असं मळून घ्यायचं. आणि जसं आपल्याला हवं असेल त्यानुसार आपण भाकरीचा जो एक गोळा असतो तर तो बनवून घ्यायचा. पीठ व्यवस्थित असं मळलं गेलं पाहिजे, नाहीतर पीठ जर तुम्ही व्यवस्थित असं मळलं नाही तर मग भाकरी जी आहे ना तर ती अशी जसं की आपण एखादी चोथा वगैरे जो म्हणतो ना किंवा मळीसारखी अशा पद्धतीची लागते. त्याच्यामुळे पहिल्यांदा भाकरीचं जे पीठ आहे ते व्यवस्थित मळून घ्यायचं आणि त्याच्यानंतरच भाकरी जी आहे तर ती करायला घ्यायची. तर आता इथे माझ्या अंदाजाने मी भाकरीचा जो पिठाचा गोळा होता तो मळून घेतला आणि जो गोळा होता तर मग जशी एक भाकर होईल या पद्धतीनेच आपण जो गोळा आहे तो घ्यायचा. तर आता इथे भाकरीचा गोळा तयार करून झाल्यानंतर मग खाली काय करायचं, थोडंसं पिठी टाकायची आणि त्याच्यानंतर भाकरीचा जो उंडा आपण मळलेला असतो तो त्याच्यावरती ठेवायचा आणि पुन्हा थोडंसं पीठ जे आहे ते वरतून टाकायचं आणि व्यवस्थित असं थापून घ्यायचं. आणि थापताना जे आहे ना ते सगळं असं एकसारखंच थापत राहायचं, जेणेकरून भाकर जी आहे ती आपली व्यवस्थित अशी गोल पद्धतीने तयार होते. म्हणजे व्यवस्थित असं थापलं जातं, नाहीतर मग काय होतं, तुम्ही जर व्यवस्थित असं थापलं वगैरे नाही ना तर मग मध्ये ते जाड राहतं आणि साईडला ते पातळ राहतं. त्याच्यामुळे थापताना नेहमी तुम्ही एका हाताने सुद्धा थापू शकता आणि दोन हाताने सुद्धा थापू शकता. जसं आपल्याला जमेल तसं आपण भाकर जी आहे तर ती थापायला घ्यायची. तर आता तुम्ही बघू शकता भाकरी जी आहे ती आपली व्यवस्थित अशी गोल पद्धतीची झालेली आहे. आणि ज्यावेळेस आपल्याला वाटतं की हा व्यवस्थित आपली भाकर जी आहे ती अशी जास्त जाडसुद्धा नाही आणि जास्त पातळसुद्धा करायची नाही, मीडियममध्येच करायची. आणि त्याच्यानंतर मग भाकर जी आहे तर ती तव्यावर टाकायची. आता भाकर टाकताना तुम्ही दोन्ही हाताने सुद्धा टाकू शकता किंवा एका हाताने सुद्धा टाकू शकता. मला एका हाताने जमते त्यामुळे मी एका हातानेच तव्यावरती टाकलेली आहे. आणि तवासुद्धा आपला व्यवस्थित असा तापला पाहिजे, त्यावेळेस भाकर जी आहे ती व्यवस्थित पचते, नाहीतर मग ती अर्धवट अशी कच्ची राहते. तर आता जोपर्यंत वरची भाकर आपली गरम होते तोपर्यंत आपण खाली दुसऱ्या भाकरीचं जे पीठ आहे तर ते व्यवस्थित असं मळून घ्यायचं, कारण की जोपर्यंत वरची भाकर व्यवस्थित अशी गरम होत नाही तोपर्यंत त्याला पाणी वगैरे लगेच लावायचं नाही, नाहीतर मग ती मागून थोडीशी अशी किरवजल्यासारखी होते किंवा तिला अशा रेषा वगैरे पडतात. तर आता इथे भाकर जी आहे ना ती माझी व्यवस्थित अशी गरम व्हायला आलेली होती, म्हणून मग लगेचच मी भाकरीला जे आहे ना तर ते पाणी लावून घेतलं. आता पाणी लावताना तुम्हाला थोडंसं भाजेल, पण आता नवीन आहे म्हटल्यावरती थोडंसं असं वाटतं, त्यानंतर तुम्हाला एकदा सवय झाली की काहीच वाटणार नाही. तर एक अर्धा मिनिट थांबायचं आणि त्याच्यानंतर भाकर जी आहे तर ती आपली पलटून घ्यायची. आता तुम्ही बघू शकता माझी भाकर व्यवस्थित अशी भाजलेली आहे. तर जोपर्यंत वरची भाकर भाजून होतीये तोपर्यंत आपली खालची जी भाकर आहे तर ती सुद्धा थापून झाली पाहिजे, जेणेकरून आपला जो गॅस आहे तर तो वाया जात नाही. तर आता भाकरी थापताना जर तुम्हाला असं वाटलं की खाली आपली जी भाकर आहे तर ती चिकटतीये, तर तुम्ही काय करू शकता, भाकर जी आहे तर ती हलक्या हाताने थोडीशी वरती घ्यायची आणि जी काही साईडला पिठी वगैरे असेल तर ती तुम्ही त्याच्या खाली टाकू शकता, म्हणजे जेणेकरून भाकर जी आहे तर ती खाली चिटकणार नाही. आता जसं तुम्ही बघताय की मी ज्या पद्धतीने केलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्ही करू शकता आणि दोन्ही हाताने भाकर जी आहे ती व्यवस्थित अशी भाजून घ्यायची. तर आता इथे बघा माझी वरची भाकरसुद्धा भाजून झालेली आहे आणि सोबत खालची भाकरसुद्धा थापून झालेली आहे. तर आता ती भाकर जी आहे ती दुसऱ्या गॅसवरती मी भाजण्यासाठी ठेवली आणि या गॅसवरती जी थापलेली भाकर होती ती टाकून घेतली, जेणेकरून जोपर्यंत ही भाकर भाजते तोपर्यंत ती व्यवस्थित अशी गरम होईल. तर आता असं म्हणतात की भाकरी ज्या आहेत तर त्या गॅसवरती भाजू नयेत, पण जोपर्यंत अशी भाजून भाकर घेत नाही तोपर्यंत भाकरी खाल्ल्यासारखं वाटत नाही, त्याच्यामुळे मग मी अशाच पद्धतीने भाजून घेत असते. तर आता इथे तुम्हाला मी दाखवते, भाकरी भाजताना नेहमी काय करायचं, थोडंसं असं भाकर जी आहे ती हलक्या हाताने उचलत राहायचं, जेणेकरून मग ती एका साईडला पूर्ण अशी भाजली जाणार नाही किंवा करपल्यासारखी सुद्धा होणार नाही. हळूहळू जी आहे ना ती भाकर आपल्याला भाजायची आहे.
आणि गॅसची जी फ्लेम आहे तर ती मोठीच ठेवायची, जेणेकरून भाकर आपली व्यवस्थित अशी भाजली जाते आणि खायलासुद्धा छान लागते. म्हणजे वरचा जो भाकरीचा पापुद्रा असतो ना तर तो व्यवस्थितरित्या असा पडतो आणि आपल्यालासुद्धा दिसतो की लेअर ज्या आहेत तर त्या दोन वेगवेगळ्या पद्धतीच्या झालेल्या आहेत. तर तुम्ही आता इथे बघू शकता भाकर जी आहे ना तर ती माझी पूर्ण अशा पद्धतीने भाजून झालेली आहे आणि सगळीकडून व्यवस्थित अशी भाजून घ्यायची. किनारी वगैरे ज्या असतात ना भाकरीच्या तर त्यासुद्धा व्यवस्थित अशा भाजल्या गेल्या पाहिजेत, त्यावेळेसच भाकर जी आहे ना तर ती खायला खूप छान लागते. आणि अशा पद्धतीने भाकरी जी आहे ना तर ती बघा माझी सगळीकडून अशा व्यवस्थितरित्या भाजली गेलेली आहे आणि तुम्ही बघू शकता याचा पापुद्रासुद्धा व्यवस्थितरित्या जर काढायला घेतला ना तर तो अगदी अलगदपणे जो आहे ना तर तो निघू शकतो, कारण की त्याचे जे लेअर आहेत तर त्या व्यवस्थित अशा पडलेल्या आहेत दोन, म्हणजे खालचा भाग जो आहे तो अगदी वेगळा होऊ शकतो जर वरचा पापुद्रा वगैरे काढून घेतला तर. आणि खूप छान अशी भाकर जी आहे ना आपली ती तयार होते आणि अशी गरमागरम भाकरी खायला जे आहेत ना तर ते फार छान लागते. तर आता इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित भाकर आपली भाजून झालेली आहे. आता त्यानंतर मग काय केलं, जी काही भांडी वगैरे होती तर मग ती क्लीन करायला घेतली, कारण की सकाळच्या भाकरी वगैरे आवरून घेतल्या ना की मग त्यानंतरचं माझं जे काम असतं तर ते म्हणजे भांडी वगैरे क्लीन करणं, कारण की सगळी भांडी जी आहेत तर ती मी एकदमच क्लीन करायला घेते. कारण की कसं होतं, सतत जर आपण सारखं सारखंच नाश्त्याची भांडी क्लीन करत राहिलो किंवा स्वयंपाकाची भांडी क्लीन करत राहिलो तर मला असं वाटतं की त्यामध्ये आपला बराचसा वेळ वाया जातो. त्याच्यामुळे सगळी भांडी जी आहेत ती मी एकत्रच गोळा करून ठेवते. त्याच्यानंतर पूर्ण सिंक जे आहे ते रिकामं करून घेते भांड्याचं आणि जे काही खरकटं वगैरे असेल किंवा सिंकमध्ये जरी काही असेल ते एका साईडला काढून ठेवते. त्याच्यानंतर सिंक क्लीन करते आणि मगच भांडी क्लीन करायला घेते. तर आता ना दुपारी माझ्या मोबाईलची जी चार्जिंग होती ना ती पूर्ण संपलेली होती आणि लाईटसुद्धा गेलेली होती, त्याच्यामुळे पुढचं काही मला शूटच करता आलेलं नव्हतं. आणि लाईट एकदा गेली की मग ती डायरेक्ट दुपारी 3 ते 4पर्यंतच येते. आता इथे जो टायमिंग होता ना तर तो 4चाच होता आणि मग मोबाईल जो आहे तो मी चार्ज करून घेतला आणि त्यानंतर मग दुपारी चहा जो आहे तर तो ठेवायला घेतला. आता सगळेजण जे आहे तर ते कोरा चहा घेतात, त्याच्यामुळे आधी सगळ्यांसाठी कोरा चहा जो आहे तर तो ठेवून घेतला आणि त्यानंतर मग मी माझ्यासाठी एक कप जो आहे तर तो दुधाचा चहा ठेवत असते. आता चहा म्हटलं तर मग त्याच्यामध्ये आलं जर टाकून चहा केला तर त्या चहाची जी चव असते ना तर ती फारच वेगळी असते. आणि पावसाचे दिवस म्हटलं तर चहा घ्यायला प्रत्येकालाच आवडतं, असं वाटतं की गरमागरम एक कप चहाचा जो आहे ना तो प्रत्येकाने घेतला पाहिजे. आणि काय जादू असते या चहामध्ये काय माहिती, एखादा कप जरी घेतला ना तर पूर्ण एनर्जी आल्यासारखं असं वाटतं. तर आता जीविका स्कूलवरून आल्यानंतर तिचा जो टिफिन आहे ना तर तो पहिल्यांदा मी चेक करत असते की तिने सगळं फिनिश केले का नाही. आणि असं तिने पूर्ण डब्बा जो आहे तो फिनिश केला ना तर छान वाटतं की आपण जो स्वयंपाक वगैरे केलेला होता तो तिने सगळा व्यवस्थित अगदी संपवलेला आहे, म्हणजे तिचं जे जेवण आहे तर ते पोटभर झालेलं आहे असं वाटतं. आणि प्रत्येकीचंच असं असतं, मुलांनी जेव्हा डबा वगैरे मुलांचा आपण चेक करतो ना तो पूर्ण संपलेला असला ना की आईला जो आनंद होतो ना तो वेगळाच असतो. तर आता इथे चहा जो आहे तर तो मी माझ्यासाठी सुद्धा एक कप ठेवून घेतला. आणि दुधाचा चहा मला प्रचंड आवडतो, म्हणजे कुठेही गेलं तरीसुद्धा चहा जो आहे ना तर तो मी कधीच स्किप करत नाही, कारण की चहा घेतल्याशिवाय जो आळस असतो ना अंगातला तो निघून गेल्यासारखं वाटतच नाही आणि चहा मस्तपैकी असा उकळून दिलेला आहे. तर चला आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो मी इथेच एंड करते. I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओ तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.